नुसत्या वासानेच खावंसं वाटणारं मिश्र डाळींचं वरण तयार झालेलं आहे. ते कसं केलं ते आता बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे मिक्स डाळीचे फोडणीचं वरण. त्यासाठी मी ही अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ ही एक महिन्यासाठी मी ही अर्धा अर्धा किलो तिन्ही डाळी अशा मिक्स करून ठेवल्या आहेत. ती डाळ मी आता ही तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ शिजताना टाकायला मी एक मिरची आणि हा एक टोमॅटो मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, कारण आता हा टोमॅटो आपण जेव्हा डाळीतनं शिजतो तेव्हा तो काढून ह्या टोमॅटोच्या फोडीची ही साल काढून घेणार आहे आपण. आता हा टोमॅटो आणि ही हिरवी मिरची ह्यामध्ये टाकून घेऊया. त्यात आता आपण हे डाळ शिजायला आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. बघा, हे साधारण हे पाऊण पातेलं मी पाणी ओतून घेतलेलं आहे. त्यात आता टाकूया ही अर्धा चमचा हळद आणि हे चमचाभर तेल. ही आता डाळ मी चांगली शिजवून घेते. बघा, आता वरणाची डाळ आपल्या छान शिजलेली आहे. शिजवून आपण घोटून घेतलेली आहे. आता फोडणीसाठी ही कढई ठेवलेली आहे मी. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आता ही चमचाभर मोहरी, मोहरी तडतडली की जिरे, ह्या चेचलेल्या दहा ते बारा लसूण पाकळ्या, आता टाकूया हा कढीपत्ता. असं थोडा वेळ परतून घेतल्यानंतर ही त्यामध्ये जे आपण टमाटर टाकलेले मोठे मोठे चिरून ते कुस्करून घेतलेले आहेत ते पहिल्यांदा ह्यामध्ये आपण टाकून परतून घेऊया. ते जरा वेळ परतल्यानंतर हे आता घोटलेली डाळ आपण ह्यामध्ये ओतायची आहे. आता डाळ ह्यामध्ये ओतून घेऊया. बघा, वरण आपल्याला किती घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला. बघा, हे असं आपलं वरणाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. फार घट्ट नाही, फार पातळ नाही, कसं छान झाले. आता त्यात टाकूया हे चवीपुरतं मीठ आणि वरणाला आपल्या छान अशी उकळी आल्यानंतर आपण ह्यामध्ये कोथिंबीर आणि खोबरं टाकून घेणार आहे. बघा, आता ह्या वरणाला आपल्या कशी छान उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये हे ओलं खोबरं आणि ही कोथिंबीर टाकून घेते मी. आणि एक दोन मिनटं आपण हे शिजवून घेऊन सर्व करणार आहे.
बघा मैत्रिणींनो, मिश्र डाळींचं घरगुती पद्धतीचं केलेलं वरण आपलं गरमागरम तयार झालेलं आहे. बघा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. नंतर भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद.